नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता डिसेंबर महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या बहिणींना नऊ हजार रुपये मिळाले, कोणत्या बहिणींना साडेसात हजार रुपये मिळाले आहेत आणि कोणत्या बहिणींना पंधराशे रुपये मिळाले आहेत आणि कोणत्या बहिणींना तीन हजार रुपये मिळाले आहेत, हे आपण सर्व लाईव्ह बघणार आहोत. आणि संक्रांतीपूर्वी सर्व लाडक्या बहिणींना दोन मोठे कोणते गिफ्ट मिळणार आहेत ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये सर्व आपण लाईव्ह बघणार आहोत. तर सर्व आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह बघणार आहोत. मी तुम्हाला ज्या बहिणींनी कमेंट केलेली आहे ते सर्व मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहेत, तर सर्वजण व्हिडिओ नीट बघा. तर बघा, हे वर उजव्या कोपऱ्याला माझ्या चॅनलचं सिम्बॉल आहे आणि हे वाय टी स्टुडिओ आहे. आणि बघा, हा जो व्हिडिओ आहे माझा रेशन कार्ड धारक बहिणींना मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांनी आणल्या अकरा नवीन योजना. तर रायगड जिल्हा मला साडेसात हजार रुपये मिळाले आहेत असं या बहिणीने बघा कमेंट केलेली आहे रायगडवरून. आणि त्या बहिणीचे डिटेल्ससुद्धा इथे दी मी तुम्हाला दाखवत आहे. आणि माझाच आहे हे यूट्यूब चॅनल आणि माझ्याच यूट्यूब चॅनलच्या वरती उजवीकडे लोगो दिसत आहे. तर बघा, ही आहे बहीण, हे कोण आहेत? मकसूद शला शलाली शालिलम शाह, त्यांना नऊ हजार रुपये मिळालेले आहेत. अमरावतीचे आहेत ते, त्यांना नऊ हजार रुपये मिळालेले आहेत. तर मी तुम्हाला सगळं लाईव्ह दाखवत आहे. बघा, शाह म्हणून आहे ते. आणि हे आहेत बहिणीचे पैसे आलेले नाहीत. ओके, आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आलेले नाहीत. तर या बहिणीला पैसे अजून आलेले नाही आहेत आणि खाली आहेत ते अमरावतीचे, त्यांना नऊ हजार रुपये आलेले आहेत. तर या व्हिडिओवर या बहिणींनी कमेंट केलेली आहे. यांना जी बहीण आहे, एक पहिलीच तुम्ही दाखवले त्यांना साडेसात हजार रुपये आलेले आहेत आणि दुसरी जी दाखवले त्यांना नऊ हजार रुपये आलेले आहेत. आणि आता हे आहेत, मला आले ताई धन्यवाद, पण किती आले हे त्यांनी लिहिलेले नाही आहे. हे सर्व इथे डिटेल्स दाखवलेले आहे. बघा, एकवीसशे रुपये जानेवारी महिन्यापासून लाडकीला यायला सुरुवात, शंभर टक्के, फक्त छोटासा बदल. हा जो व्हिडिओ मी अपलोड केला आहे या व्हिडिओवर या ताईने कमेंट केलेली आहे. तर मला आले ताई धन्यवाद एवढीच त्यांनी कमेंट केलेली आहे. आणि आणि आता हे जे आहे सुनील सुनील रान रणपिसे सुनील रणपिसे जे आहे त्यांना पंधराशे रुपये आलेले आहेत. ते पुण्याहून त्यांचा कमेंट आलेली आहे त्यांची या व्हिडिओवर. रेशन कार्ड धारक बहिणींना मुख्यमंत्र्यांनी आणल्या अकरा नवीन योजना. हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओवर पंधराशे रुपये त्यांनी कमेंट केले आहे की त्यांना पंधराशे रुपये मिळालेले आहेत. आणि मला पंधराशे रुपये आला बट साडेसात हजार रुपये नाही आला, हे कोणी कमेंट केलेले आहे? K V Ahire, K V काय हे अहिरे वाटतं नाव हे, इहारे. नंतर आहे मला सहा डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये मिळाला, ऐरोली नवी मुंबई. माझे एस बी आय बँकमध्ये खाते आहे, आधार कार्ड बँकला लिंक आहे. बरं बरं, तर या बहिणीला पंधराशे रुपये आलेले आहेत. तर अशा सर्व बहिणींना बघा, काहींना नऊ हजार रुपये आले, काहींना साडेसात हजार रुपये आले आहेत, काहींना पंधराशे रुपये आलेले आहेत. तर आम्हाला लाडक्या बहिणींचा फॉर्म भरायचा आहे, आम्हाला तारीख सांगा बरं लवकर ताई. बघा हे जे आहेत यांनी कमेंट केलेले आहे की कोण हे शुभम पोकळे, या शुभम पोकळे जे भाऊ आहेत त्यांनी कमेंट केलेले आहे की आम्हाला लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरायचा आहे, तर आम्हाला लवकर सांगा की क कसं भरायचा ते. नंतर आहे पंधराशे रुपये आले, यवतमाळ जिल्हा, सत्तावीस बारा दोन हजार चोवीस. बघा सत्तावीस बारा म्हणजे सत्तावीस डिसेंबरला या ताईंना जे यवतमाळचे आहेत त्यांना पंधराशे रुपये आलेले आहेत. आणि या व्हिडिओवर अपात्र यादी तयार या हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवर त्यांनी कमेंट केलेली आहे, त्यांना पंधराशे रुपये यवतमाळचे जे आहेत त्यांना सत्तावीस डिसेंबरला पंधराशे रुपये आलेले आहेत. आणखी पुढे बघू आपण, एकही हप्ता आला नाही अजून, एकही हप्ता आला नाही अजून, प्लीज हेल्प, सांगली डिस्ट्रिक्टची सहा ऑक्टोबरला अप्रूव्ह झालेला आहे. हां ठीक आहे ना, सहा ऑक्टोबरला तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झालेला आहे तर तुम्हाला पैसे येतील, कारण की तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे, तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे, तर तुम्हाला शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला येणार आहेत, काळजी करू नका. ओके. आणखीन हे खालचे कोण आहेत, राम शेळके, एकही हप्ता आलेला नाही. त्यांनी फक्त लिहिलं आहे की एकही हप्ता आला नाही, पण तुमचा अर्ज मंजूर आहे का राम शेळके भाऊ? तुमचा अर्ज मंजूर असेल तुम्हाला नक्की पैसे येतील. नंतर कोण आहे, कुमार करण, हे आहेत, त्यांना पंधराशे रुपये मिळालेले आहेत. बघा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळे लाईव्ह कमेंट दाखवते की बघा या सर्व बहिणींना पैसे आलेले आहेत. कोणाला पंधराशे रुपये आले आहेत, तर कोणाला नऊ हजार रुपये आले, कोणाला साडेसात हजार रुपये आले आहेत, तर कोणाला म्हणजे पूर्ण तीन हजार रुपये आलेले आहेत. असे सर्व सर्व बहिणींना सर्वांना पैसे येत आहेत. डिसेंबरचे हप्ते हे सगळ्यांना येत आहेत. मी शेंदुर्णीकर, मला अजून आलेले नाहीत. हो ठीक आहे, तर तुम्हाला जर पैसे नाही आले तर तुमचा अर्ज मंजूर आहे का? जर तुमचा अर्ज मंजूर असेल तर तुम्हाला नक्की पैसे येतील, कारण की सगळ्यांना पैसे येत आहेत, तुम्हालाही येतील. तर ज्या आदितीताई तटकरे आहेत, महिला व बालविकास मंत्री, त्यांनी सांगितलं होतं की ज्या मह बहिणी राहिल्या होत्या, ज्या बहिणींचे आधार सीडिंगमुळे किंवा डी बी टी सुरू नसल्याने अशा बहिणी वंचित राहिल्या होत्या लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून, अशा सर्व बारा लाख महिला बाजूला काढल्या आणि त्यांना सर्वात आधी डिसेंबरचा हप्ता शासनाने तुमच्या खात्यात जमा केलेला आहे. बघा, ज्यांना अजून डिसेंबरचा मह मह म्हणजे डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता पंधराशे रुपयांचा आला नाही, तर त्यांना काय करायचं आहे? तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे. तर तुम्हाला कोणतं काम करायचं आहे?
तर मी तुम्हाला सांगितलं आहे याआधी पण आणि मी तुम्हाला परत सांगते की ज्या बहिणींना आतापर्यंत डिसेंबरचा हप्ता आलेला नाही त्यांनी तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं काम करा की तुमचं जे आहे आधार, तुमचं आधार बँकेला लिंक असावे, हां, आणि ते सध्याच्या स्थितीला ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे, अन्यथा अनुदान देणार नाही, अनुदान तुम्हाला येणार नाही. म्हणजे अनुदान म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुम्हाला येणार नाही, कारण की आधार कार्ड हे तुमचं बँक खात्याला लिंक असणं हे आज आजच्या स्थितीला ॲक्टिव्ह असणं हे अत्यंत गरजेचे आहे. आणि नवीन तुम्हाला माहिती सांगते आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी शासनाने पाचशे कोटींचा निधी आणलेला आहे. शासनाकडे अन्नपूर्णा योजनेचा पाचशे कोटीचा निधी आलेला आहे आणि तो निधी सरसकट सगळ्या बहिणींना वाटप सुरू आहे आणि आतापर्यंत चाळीस लाख बहिणींनी अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेतलेला आहे. अशा चाळीस लाख महिलांना अन्नपूर्णा योजनेचे अडीच हजार रुपये वर्षातनं तीन सिलेंडरचे अडीच हजार रुपये त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर ज्या ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांना अनेक लाभ होणार आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरलेल्या दोन कोटी शेहेचाळीस लाख बहिणींना सरसकट प्रधानमंत्री आवास योजनेचा पण लाभ होणार आहे. बघा, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या जर लाभार्थी असाल तरच तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ होणार आहे आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तरच तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा लाभ होणार आहे. तर ज्यांना एकही हप्ता आलेला नाही त्यांची यादी तयार करण्यात आलेली आहे, त्यांना सरसकट सर्व लाभ देण्यात येणार आहेत. बघा, जसं की ज्या बहिणींना नऊ हजार रुपये आलेले आहेत ना, त्या बहिणींनी जुलैमध्ये अर्ज केला होता आणि त्यांचा अर्ज मंजूर झालेला होता, अशा बहिणींना नऊ हजार रुपये आलेले आहेत. तर ज्या बहिणींनी जुलैमध्ये अर्ज केलेला आहे आणि त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे अशा बहिणींना नऊ हजार रुपये येणार आहेत. आणि साडेसात हजार रुपये कोणाला आले की ज्यांनी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर असे त्यांना चार हप्त्या म्हणजे दीड आणि दीड तीन आणि तीन आणि तीन सहा आणि डिसेंबरचा असा त्यांना साडेसात हजार रुपये आलेले आहेत. आणि तीन हजार रुपये म्हणजे फक्त नोव्हेंबर आणि डिसेंबरचे तीन हजार रुपये आलेले आहेत. आणि ज्या बहिणींनी उशिरा अर्ज केला जसं की ऑक्टोबरमध्ये, अशा बहिणींना फक्त पंधराशे रुपये आलेले आहेत. तर आणखीन गुड न्यूज काय आहे, तर मकर संक्रांती अगोदर सर्व बहिणींना दोन महिन्याचे हप्ते एकत्रित एकत्रित वितरित होणार आहे, कारण की तुमचा संक्रांतीचा सण हा गोड होणार आहे. त्यासाठीच तुम्हाला शासन आता डायरेक्ट दोन हप्ते म्हणजे डायरेक्ट तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये लवकरच संक्रांतीच्या निमित्ताने तुम्हाला डायरेक्ट दोन हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. महाराष्ट्रातील जवळजवळ नाईंटी पर्सेंट जिल्हे हे कव्हर झालेले आहेत. डिसेंबरचा हप्ता आणि जे राहिलेले हप्ते होते असे सर्व हप्ते सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जवळजवळ नव्वद टक्के जिल्ह्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत. तर ज्या बहिणी राहिल्या आहेत, ज्या बहिणींना आतापर्यंत एक रुपया पण आला नाही, त्यांची लिस्ट तयार आहे, त्यांनाही पैसे येणार आहे.